बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या जिल्हास्तरीय सिलंबम स्पर्धेत जिजाऊ ज्ञान मंदिर पळसखेड भटच्या विद्यार्थिनींनी उत्कृष्ट कामगिरी केली असून तब्बल आठ विद्यार्थिनींनी विजय मिळवत विभागीय स्तरावर आपले स्थान निश्चित केले आहे. राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट सुंदरखेड बुलढाणा संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर school and junior crop science college Palaskhed भटचा चमू सिलंबम क्रीडा स्पर्धेत सहभागी झाला होता. देवयानी सिरसाट, पूर्वा कोरके, श्यामल तायडे, समता जाधव, स्वप्नील वाघ, ओम शिंगणे, नैतिक कवाड आणि यश तरमडे या विद्यार्थिनींनी स्पर्धेत उत्तम खेळ सादर करत विजय मिळवला. त्यांच्या या यशामुळे त्यांची विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली असून या कामगिरीबद्दल संस्था अध्यक्ष संदीपदादा शेळके आणि प्राचार्य किशोर सिरसाट यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रशिक्षक भूषण सिरसाट तसेच शाळेचे शिक्षक व कर्मचारी वर्गानेही विजेत्या विद्यार्थ्यांचा गौरव केला. न्यूज एक्सप्रेस करिता न्यूज एक्सप्रेस करिता बुलढाण्यावरून अखिल यांची बातमी.